माझे देव श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊनच मी सुरुवात करतो आता प्रभाग क्रमांक का तीनमध्ये काही अपक्ष उमेदवार यांचा आपण फॉर्म भरलेला आहे गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव हे दोन आपण अपक्ष फॉर्म भरलेले आहेत तर रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी वॉर्ड क्रमांक मधील याच्याबरोबर साताऱ्यातल्या काही बाकी सातारा शहरातील काही लोकांनाही मी आव्हान करतो की इतक्या सुंदर प्रकारे या वॉर्डची डेव्हलपमेंट करणार आहे <coughs> शासनाच्या स्कीम तर आपण दारोदारी देणारच आहे आपण विनामूल्य शववाहिका माझ्यातर्फे मी स्वतः शववाहिका विकत घेऊन लोकांचा लोकार्पण सोहळा माझ्या देवतेच्या हस्ते करणार आहे त्याच्याबरोबर अनेक लोकांचे मी इन्शुरन्स फ्री ऑफ कॉस्ट ओपन करून घेणार आहे घरकुल योजनेसाठी मी मदत करणार आहे आता काही लोक बोलतात की मतदान प्रेशर टेक्निक चालू केले मतदान केलं की दिसतं म्हणून गोरगरिबांना असं फसू नकावं कारण मी दारू पित नाही दारू मी दारूचा व्यवसाय माझा नाही कोणाचे व्यवसाय काय ते त्याने त्यांनी बघावं फक्त बाहेरचे जे उमेद उमेदवार जर लादलेले आहेत जर आमचं एक चिन्ह बॅट आहे एक चिन्ह पंखा आहे सिली फॅन तर ह्याच बॅटने जे बाहेरचं उमेदवार दिलेले आहे तिथं त्याच बॅटने बॉलला जसं आपण सिक्सर मारतो जसं तेंडुलकर दोन्ही सिक्सर मारतात असं सिक्सर मारून पुन्हा त्या बातम्यांच्या जिल्ह्यामध्ये आपण पाठवून द्यायचं त्यांना बाहेर आणि अत्यंत सु उत्कृष्ट असं काम मी वॉर्डमध्ये करणार आहे मी स्वतः कधी उभं राहणार नाही मला कधी उभं राहायचं नाही आहे माझे अनेक देशामध्ये व्यवसाय आहेत आणि मी एक नंबरचे व्यवसाय आहेत आणि सरळ मार्गाने पैसे कमवणारा माणूस आहे मी माझ्या रिअल इस्टेटचा सगळे व्यवसाय चालू आहेत अनेक देशामध्ये माझे सर्वात मात्र महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की हे सुरू असताना मी ए ए आय सारखे ए आय लायब्ररीसारखे इथं मी चालू करतो आहे किंवा अनेक खूप प्रकल्प आहेत आपला जाहीरनामा जा, लोक बोलतात मी वचननामा बोलतो वचननामा आज सांगा की प्रिंट होऊन इथे येईलच उद्यापासून माझा वचननामा मागा मी तुम्हाला चॅलेंज देतो मी तुम्हाला सर्वांना माझ्या वॉर्ड क्रमांक मधल्या लोकांना मी विनंती करतो की आपण हा वचननामा पहा बाकीचे जे वचननामा पहा आणि ह्या वचन तुम्हाला योग्य वाटते का बघा तुम्ही इतका अत्यंत इतकं उत्कृष्ट आणि इतकं सुरेख काम करणार आहे आणि मी मला कुठं उभं राहायचं आणि मी राजकारणी नाही आहे त्यामुळं मी उगत लोकांना आश्वासन देणार नाही मी तुम्हाला चंद्रावर नेतो युरोपला नेतो लंडनला नेतो कुठं तिकडं मायनेला नेतो हे कोणाला बोलणारा माणूस नाही आहे मी मी जे करू शकतो मी तेवढंच बोलणारा माणूस आहे आणि जेवढं करू शकतो मी तेवढंच बोलतो रक्षक प्रिष्ठाचं आमचं वृद्ध वाक्य आहे की जे आम्ही करू शकतो हे ते तेवढंच आम्ही बोलतो मगच ते पुढचं वरवर इलेक्शन जरा मुद्दा गावोगावी गल्लोगल्ली फिरायचं वॉर्डमध्ये जायचं आणि मी हे करतो ते करतो घरकुल मंजूर करतो हे असलं मला जमत नाही जे करू शकतो तेवढं देतो कारण माझा संपर्क जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात माझा संपर्क आहे माझ्या सदर बाजारामधील माझ्या वॉर्ड क्रमांक तीनमधील एकही मुलगा बेरोजगार ठेवणार नाही ही मी शपथ घेतलेला आहे माझ्या आई शपथ घेतलेली आहे माझ्या देवतन शपथ घेतो आणि माझे जेव्हा देवताची आई शपथ घेतो तेव्हा मी खोट्या शक्ति घेणार आम्ही राजकारणी ढोंगे माणूस नाही मी सामाजिक आहे माझे देवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी फक्त सामाजिक काम करतोय सगळ्या जिल्ह्यामध्ये मा महाराष्ट्रामध्ये पूर्ण सामाजिक काम करतोय मी राजकीय माणूस नाही त्यामुळे खोटे आश्वासनं द्यायला मला जमणार नाही इलेक्शन कोणता यायचं काहीतरी खोटं नाटक बोलायचं हे मला माझ्या रक्तामध्ये नाहीये माझ्या आई आईशी तशी नाहीये मला आता काही लोक वॉर्डमध्ये फिरतात आम्ही हे करतो ते करतो काय करू शकत नाही होते अ ते शिकलेलं ते काय तुम्हाला करून देणार काय देऊ देऊ शकत नाही त्यांना साताराच्या बाहेर कोण ओळखतं काय कोणाला रोजगार लावणार तुम्ही काय तर तर मी नगरपालिकेत नोकरी लावतो मी जिल्हा परिषद नोकरी लावतो आणि सरकारी यंत्रणा आहे याला बी काहीतरी फॉर्म असतात इंटरव्ह्यू असतात शासन दरबारी कागदपत्र असतात हे सगळे प्रोसेस आहे असं कुणाला कुठेही नोकरी लावतात पण मी लावू शकतो आय टी कंपन्यांमध्ये मी नोकरी लावू शकतो पण चाळीस ते पन्नास आय टी कंपन्यांचे आर माझ्या मित्राचे माझ्या ग्रुपचे काही माझे असे जवळचे मित्रपरिवार आहे तुम्ही कोणत्याही आय टी कंपनीमध्ये सांगा मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉब लाव हे तुम्हाला मी वचन देतो वॉर्ड क्रमांक कर तीनमध्ये एकही बेरोजगार ठेवणार नाही हे माझा शब्द आहे हे माझं वचन आहे माझं आईची शपथ घेऊन सांगतो माझ्या देवताची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला तुम्ही फक्त मला एक माझ्यासाठी प्लीज माझे हात जोडून दिली नव्हते वॉर्ड क्रमांक तीनमध्ये जे माझे दोन अपक्ष उमेदवार आहेत गुरुदेव कांबळे आणि जयश्री जाधव मावशी याला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या मी तुम्हाला वचन दिलेलं आहे एकही मुलगा मुलगी बेरोजगार ठेवणार नाही आणि इतकं माझा तुम्ही वचननामा बघा वाचा वचननामा उद्यापासून प्रत्येकाला घरोघरी येईल इतकं जे मी करू शकतो मी तेवढंच दिलेलं आहे इतकं उत्कृष्ट वचननामा बनवलेला आहे मी एकदम सुंदर केलेलं आहे तर आपण सर्वांची साथ मला असू द्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या तुमच्या सर्वांच्या साथीवर आशीर्वादावर मी रक्षक प्रतिष्ठानचं काम मी जोमाने करत आहे सगळ्या बाजूला आणि मला ह्या दोन उमेदवारांना एकाचं चिन्ह आहे गुरुदेव कांबळेचं चिन्ह आहे बॅट जय श्री जाधव मावशी यांना यांचं चिन्ह आहे सिलिंग पॅन यांच्या चिन्हासमोरचं बटन दाबा त्यांना तुम्ही मदत करा आणि निवडून द्या निवडून द्या दुसऱ्या दिवसापासून मी तुम्हाला सेवक म्हणून सदर पवड क्रमांक तीनमध्ये तुमचा सेवक सगळ्या जनतेचा सेवक म्हणून मी तुमच्यासाठी काम करेल